अवघ्या दोन महिन्यांपूर्वी विवाह झालेल्या दाम्पत्याचा सुखी संसाराचा अत्यंत भयंकर शेवट झाला. शेतातील आखाड्यावरील लोखंडी अँगलला गळफास लावून नवविवाहित दाम्पत्याने आपली जीवनयात्रा संपवली. मन सुन्न करणारी घटना जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील कळकावाडी येथे मंगळवारी मध्यरात्री घडली. नामदेव उद्धव केंद्रे वयवर्ष एकवीस आणि कोमल नामदेव केंद्रे वयवर्ष एकोणीस असं मृत दाम्पत्याचं नाव. या नवदाम्पत्याच्या आत्महत्येमागील कारण अद्याप समजू शकलेले नाही. मात्र या घटनेने कळकावाडी गावात शोककळा पसरली आहे. कळकावाडी येथील रहिवासी नामदेव उद्धव केंद्रे यांचा विवाह शेल्लाळी येथील किशन गीते यांची मुलगी कोमल हिच्याशी सतरा फेब्रुवारी रोजी झाला होता. दोघांच्याही संसाराला चांगली सुरुवात झाली होती. हसत खेळत त्यांचा संसार सुरू होता. मात्र त्यांच्या या सुखी संसारात असं काही वादळ येईल असं कोणालाही वाटलं नसेल. तेवीस एप्रिल रोजी मध्यरात्रीच्या सुमारास नामदेव आणि कोमल हे दोघे कळकावाडी येथील आपल्या शेतात गेले होते. या ठिकाणी आखाड्यावरील लोखंडी अँगलला गळफास लावून आत्महत्या केली. मंगळवारी सकाळी शेतात आलेल्या नातेवाईकांना दोघांचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच कंधारचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश मुळे, बीट जमादार गीते, पोलीस कॉन्स्टेबल जुने यांनी तत्काळ घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. दोन्ही मृतदेह कंधार ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले आहे. मृत नामदेवचे वडील उद्धव केंद्रे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कंधार पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश मुळे हे करत आहेत. या घटनेने केंद्रे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.